रोहितदादा, इंद्र आव्हाड साहेब, या सगळ्या आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांना या दृष्टिकोनातून सखोल या ठिकाणी माहिती देऊन सभागृहामध्ये शासनाला जबाब उचलण्याच्यासाठी मी निश्चितपणाने उद्या जाऊन या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
आमच्यापाशी एक डिस्चार्जची कॉपी सुद्धा आहे.
कॉपी
ही डिस्चार्जची कॉपी आहे.
दुपारी सगळे डीन, पत्रकार सगळे आले होते. झालं सगळं विचारणं झालं, बोलणं झालं, डिस्चार्ज ठरला. सगळे कागदपत्र पाच वाजता तुम्हाला देऊ, तुम्हाला डिस्चार्ज द्यावं म्हणून सांगितलं. पण अचानक अ, इथल्या पोलीस स्टेशनचे पी आय आले, काहीतरी नाव त्यांचं होतं, ते म्हणजे तुम्हाला चालत जाऊ देणार नाही, गाडीत नेऊन सोडलं.
गवारे, गवारे.
हा, गवारे म्हणून. मी म्हणलं गाडीत नाही साहेब, म्हणलं चालतच जाणार आम्ही. ते ऐकल्यानंतर त्यांनी काय डीन साहेबासोबत बोलले की काय ते आम्ही त्या त्यांची तब्येत आता बरोबर नाही, पुन्हा डबल डबल तपासणी चालू केली. हा, एक्सरे काढला, पुन्हा त्यांनी म्हणले आता ऍडमिट आज रात्री, उद्या सकाळी देऊ. म्हणजे पुन्हा उद्या सकाळी पुन्हा तीच पर हे हे करणार आहेत काही ते. म्हणजे तिथपर्यंत जाऊच द्यायचं नाही, अशी परिस्थिती निर्माण केली.
जे कोणी इन्स्पेक्टर इथं आले त्यांच्याकडे नंबर आहे का आपल्याकडे?
हा. नाही, नंबर नाही माझ्याकडे.
अच्छा.
हम्म.